अजय सोनवणे यांची जळगाव जामोदकरांना दिवाळी शुभेच्छा. मनसे तालुका उपाध्यक्ष अजय सोनवणे यांनी जळगाव जामोद येथील सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. अजय सोनवणे यांनी आपल्या शुभेच्छांमध्ये सर्वांच्या जीवनात आनंद, आरोग्य, समृद्धी आणि सुख शांती नांदावे अशी शुभेच्छा व्यक्त केली. दिवाळी हा सण केवळ घरघरातील प्रकाशाचा नाही, तर तो आपुलकी, सहकार्य आणि समाजातील भाईचाऱ्याचा संदेश घेऊन येतो, असेही अजय सोनवणे यांनी सांगितले. त्यांनी नागरिकांना सणाच्या काळात एकमेकांना मदत करण्याचे, एकत्र येऊन सण साजरा करण्याचे आणि पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करण्याचे आवाहन केले. अजय सोनवणे यांच्या या शुभेच्छा जळगाव जामोदकरांमध्ये आनंद आणि उत्साह निर्माण करत आहेत. त्यांच्या या संदेशामुळे सणाच्या पारंपरिक आनंदासोबत सामाजिक एकतेचा संदेशही सर्वांपर्यंत पोहोचत.